नमस्कार. मी आता आयो मरणाचे म्हणत आहे गाणे, जातेवरल्या ओव्या, तर भाग तिसरा पूर्ण ऐका. आये वव मर येन कंत रड गाई दाही दाही, कंत रड दाही दाही, तान्या बाळाला बाळाला व करू काई, तान्या बाळाला बाळाला व करू काई. आये वव मर येन सून गंगे मधी उभी, सून गंगे मधी उभी, लेक संसाबी संसाबी वराची लोभी, लेक संसाबी संसाबी वराची लोभी. सून गंगे मधी उभी अजून वईना, अजून वईना, लेक संसाबी संसाबी वराची लोभी, लेक संसाबी संसाबी वराची लोभी. आये वव मरयन गना गोताचा कालवा, गोताचा व काल येवा, माझा पानाड्या पानाड्या व बोल येवा, माझा पानाड्या पानाड्या व बोल येवा. हा गना गोताचा कालवा, राजा सव माझा बाळ, राजा सव माझा बाळ, माझा पानाड्या पानाड्या व बोल येवा, माझा पानाड्या पानाड्या व बोल येवा. आये वव मरयन नका कळवू काही की, नका व कळवू काही की, हरण बावरी बावरी व होईल सखी, हरण बावरी बावरी व होईल सखी. नका कळवू काही की, साळू मैना राधा माझ्या, मैना व राधा माझ्या, अन बावरी बावरी व होईल सखी, अन बावरी बावरी व होईल सखी. माझ्या उशाला व मांडी देऊ नका लोकायची, देऊ नका लोकायची. बंधू माझ्या व माझ्या त्यावर आज साची, बंधू माझ्यान माझ्या त्यावर आज साची. देऊ नका लोकायची, तुम्हाला सांगते सयाबाई, सांगते वसयाबाई. बंधू माझ्यान माझ्या यावर आज साची, बंधू माझ्या या माझ्या यावर आज साची. आये व मरणाची देवादारी बोली केली, माझ्या व गवळणी बाईन भली भलाई भलाई व मिळविली, भली भलाई भलाई व मिळविली. आये व मिली नार तिच्या करंडी कुंकुलेवा, तिच्या करंडी कुंकुलेवा, तिच्या सारक सारक वयव मला, तिच्या सारक सारक वयव मला. तिच्या करंडी कुंकुलेवा गवळणी व सार एक, गवळणी व सार एक, तेच्या सारक सारक वयव मला, तिच्या सारक सारक वयव मला. आये व मरयन हळदी कुंकाचा वसडा, हळदी कुंकाचा वसडा, गेलाय आई बी आई बी वचा गाडा, गेला आई बी आई बी वचा गाडा.
हळदी कुंकाचा वसडा माझ्या गवळणी बाईचा, गवळणी व बाईचा गेला आई बी, आई बी वचा गाडा गेला आई बी, आई बी वचा गाडा. धन्यवाद.